नमस्कार, S M R News मध्ये आपलं स्वागत आहे. फळपीक विमा योजनेला मुदतवाढ, आता तीस जूनपर्यंत विमा काढता येणार. शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी बातमी आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेला शासनानं तीस जूनपर्यंत मुदतवाढ दिली आहे. यामुळे संत्रा, पेरू आणि लिंबू यांसारख्या फळपिकांचा विमा काढण्यासाठी धावपळ करणाऱ्या अनेक शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पूर्वी चौदा जून ही विमा काढण्याची अंतिम तारीख होती, मात्र तांत्रिक अडचणींमुळे पोर्टल तेरा जूनलाच सुरू झाले आणि शेतकऱ्यांना अवघा तीस तासांचा अवधी मिळाला होता. यामुळे अनेक शेतकरी विमा काढू शकले नव्हते, ज्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी होती. ही बाब लक्षात घेऊन शासनानं ही मुदतवाढ दिली आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी farmer I D, Aadhaar card, bank खाते तपशील, सात बारा आणि जिओ टॅगिंग केलेला फोटो ही कागदपत्रे आवश्यक आहेत. या कागदपत्रांसाठी शेतकऱ्यांना बरीच धावपळ करावी लागत होती. हवामान आधारित फळपीक विमा योजनेत संत्रा, मोसंबी, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्षे आणि प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई या फळपिकांचा समावेश आहे. या योजनेमुळे हवामानातील बदलांमुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळण्यास मदत होईल, असे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते यांनी सांगितले. या मुदतवाढीमुळे अधिकाधिक शेतकरी योजनेत सहभागी होऊन आपल्या फळपिकांना विमा संरक्षण देऊ शकतील, अशी अपेक्षा आहे.